कधी येणार आहे माझी? तेव्हापासून त्यांचं एकच म्हणणं आहे की येणार आहे, येणार आहे. मी सात गाडी लेट होते मान्य आहे. मॅक्स किती वेळ होणार गाडी लेट होण्याचा? सहा ती एक तास ट्रॅफिक पकडून एक तास पकडूया. तेव्हापासून मला हे सांगतायत, मी एक तास पेशन्सनी वेट केला. त्याच्यानंतरही त्यांचं हेच म्हणणं आहे की येणार आहे. आता साडेआठ वाजले तरी पण ती गाडी येतच आहे आणि माझं रिझर्वेशन आहे. किती वेळ वेट करायचं? मग आम्ही हे नाही करायचं, गाड्या थांबवायचं नाही किंवा पोलिसांना बोलवायचं नाही, मग काय करायचं? ह्यांचे कल्याण डेपोचे कोणतरी एटी समथिंग, काय नाव घेतलं तुम्ही सर? अविनाश अविनाश गोसावी. त्यांना नाव विचारलं ते दहा वेळा बोलताय गोसावी, हजार गोसावीत आपल्याकडे. अविनाश गोसावी सरांना फोन करताय आणि ते घरातून ऑपरेट करताय इथले लोक. ही कुठली पद्धत आहे आणि लोकांनी काय करायचं? माझं नाव शीतल झावरे.
तुम्हाला कुठे जायचं होतं?
मला टपा पारनेर टाकळी ढोकेश्वर आणि रात्रीचे तीन वाजतात मला पोचायला. कधी पोचणार आम्ही?
नमस्कार, जावेद शेख, वाहतूक नियंत्रक, कल्याण. तर झालं काय, ॲक्च्युली बीडची गाडी येते ना आठ वाजता, ती पण लेट झालेली आहे. बीडवरून ट्रॉफिक जाम आहे आणि आमची गाडी नि- निघालेली आहे, पण ते सूचना गाडी अडकलेली आहे.
तुम्ही खोटं का बोलले?
नाही, नाही, ट्रॉफिक
तुम्ही किती खोटं बोलले?
अरे
तुम्ही किती खोटं बोलले?
किती गाड्या कल्याण डेपोला गाड्या किती आहेत? कल्याण डेपोला गाड्या नाही आहेत का तुमच्या?
खोटं किती बोलले हे सांगा.
आमची गाडी ही साडेसहाला असते. आमची गाडी साडे
अहो, पण तुमची कल्याण डेपोला गाडी नाही आहे का? कल्याण डेपोत गाडी नाही आहेत का तुमच्या?
उडवाउडीची उत्तर देतात.
एक पण गाडी उपलब्ध नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे.
नाही नाही साहेब,
दहा वाजल्यापासून रिझर्वेशन.
माझं नाव तन्मय. आम्ही अ, तन्मय गोंडवा. आम्ही अ, दिवसभर ड्युटी करून आलेलो आहे आणि हाफ डे घेऊन बस लवकर भेटू म्हणून आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो होतो. तर पाच वाजता आम्ही इथं आलेलो आहे. पाच पाच नंतर फक्त या ठिकाणी एक गाडी आली आहे, ती पण फुल रिझर्व आहे. तर एकही गाडी यांनी सोडलेली नाही आत्तापर्यंत. आणि या शेख साहेबांना आम्ही विचारलं तर ते आम्हाला फक्त अ, कारणं देतात की पाच मिनिटांनी गाडी येते, पाच मिनिटांनी गाडी येते, असं म्हणून म्हणून त्यांनी आत्ता आहे ना आम्हाला जवळजवळ तीन दोन तीन साडेतीन तास उभे केलेला आहे आणि चा आणि सगळ्या प्रवाशांचे हाल केले आहेत. या ठिकाणी लहान मुलं आहेत, म्हातारे माणसं आहेत, त्यांचे खूप हाल झालेले आहेत. याच्यामध्ये प्रशासन अजिबात लक्ष देत नाहीत. ते डेपोत फोन करतात पण त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना रिस्पॉन्स देत नाही आहेत.
मग सगळे पाच वाजले, आम्ही सर्व दोन तीनशे लोक जमा आहेत इथं. आणि चार वेळेस इथे डिपोच्या सांगितलं आहे की इथं लहान लहान लोक आहेत, म्हणजे बुवा छोटे छोटे मुलं आहेत, हे जनतेचे सेवक आहेत. आम्ही यांचे आम्ही यांचे कामगार नाही आहेत. यांनी यांना उत्तर यांना प्रश्न विचारला का ते आम्हाला विचारलं, आम्हाला माहीत नाही, नंतर भाऊ ही भाषा नाही आहे. ते आमच्या कामाला आहेत, ते जनतेच्या कामासाठी काम यांच्या कामाला आहेत.
नगर डेपोला काय प्रॉब्लेम?
आणि आणि हा नगरची गाडी म्हणा, नगर डेपोला कायम काय दिली खोटं बोलणारे माणसं आहेत. मी नितीन भांबळ, नगर.